CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
एका तरुणाच्या आत्महत्येच्या घटनेनंतर मृत तरुणाच्या भावालाच पोलिसांकडून मारहाण करण्यात आल्याचा प्रकार सांगलीच्या कवठे महांकाळ येथे घडला. पैशाची मागणी करत ही मारहाण करण्यात आल्याचा आरोप संबंधितांनी केला आहे. दरम्यान पोलीस मारहाणीच्या घटनेनंतर संतप्त मृत कुटुंबासह नांगोळे ग्रामस्थांनी कवठे महांकाळच्या उपजिल्हा रुग्णालयासमोर मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईच्या मागणीसाठी ठिय्या आंदोलन, कपडे काढून अर्धनग्न होत हे आंदोलन केलं आहे. त्यानंतर संतप्त झालेल्या कुटुंबाने मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिका घेत थेट कवठे महांकाळ पोलीस ठाण्यावर धडक देत संबंधित पोलीस अधिकारी, जमादार यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका घेण्यात आली.
मारणारा कुठं आहे?
भूक आहे आमची, गरीब परिस्थिती, रोज रोजगारला जातोय आम्ही खायला, आमच्या घरात अन्न नाही. हा कसं तरी माझी दोन मुलं घेऊन कामाला जाऊन जगवते मी, आणि माझ्या मुलाला मारता. आमच्या आधी पोलिसांनी मारलंय.
कुणी मारले? कुणी मारले?
कशा काय पोलीस आणि कुठला?
पोलीस कोण? पोलीस कोण?
तो कोण आहे इथं आणा, त्याला दोन हाणणार मी. हा, पोलीस त्याशिवाय आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही. जाहीर होऊ दे.
कुठं मारले मावशी?
हात कुठं मारणार सांग.
अजून एक विषय काय माहिती आहे? ज्या पोलिसांनी मारले त्या पोलिसाची मेडिकल झालं पाहिजे. मेडिकल त्यांना आमचा संशय आहे त्याच्यावर, त्याने दारू पिऊन मारले पोराला. आमचा संशय आहे.
कशा पाय
त्याला मेडिकल झालं पाहिजे सरकारी.
जमादार पोलिसांना दारू पिऊन मारलाय, त्याला माझ्या पुढे आणा, त्याला दोन हाणणार. त्याची कशा पाय मारलाय चौकशी करा, आणि त्याला दारू पिऊन कशा पाय मारतोय.
नाही त्याने मारलं तर मी इथं
प्रेत हातात घेणार नाही, प्रेत हातात घेणार नाही. माझ्या मुलाला का मारलंय ही मला विचारा. आम्ही आई वडील असताना माझ्या मुलावर हात उचलायचा त्याचा अधिकार काय? कशा पाय मारलाय?
तुमचं पुढची मागणी काय आहे? जमादार साहेब पोलिसांना
त्याचा मेडिकल होऊ दे.
कामावर
कशा पाय मारलंय मेडिकल? पैसा मागतोय काय त्याचा? पैसा मागतोय आम्हाला म्हणून मारलंय. पैसा मागतोय म्हणून आम्हाला मारलंय.
त्यामुळे काही काळ कवठे महांकाळ रुग्णालय आणि पोलीस ठाण्याच्या आवारात रात्री उशिरापर्यंत तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
माझा सक्का भावाने आत्महत्या केली. त्याला इथं PMला घेऊन आलो. PMला घेऊन आल्यानंतर हे काय PM काय त्यांनी लवकर केला नाही, एक तर उशीर लावला. PM उशीर लावल्यानंतर एक थोडा वेळ इकडे तिकडे गेला. एक मला माणूस आला, म्हणला साहेबांनी बोलवले चल. त्या आतल्या खोलीत मला घेतलं. घेतल्यावर त्यांनी म्हणले गावात कोणीतरी फोन केला, असं झालं तसं झालं, डायरेक्ट पट्टा काढला आणि मारायला चालू केलं. आणि पैशाची बिशाची काय आपण इकडे तिकडे बोलू म्हणले. आमच्या गावकरी आल्यानंतर गावकऱ्यांना दाब देऊन त्यांनी घालवलं, शासकीय कामात अडथळा आणू नका. मला आता गाडीत घातलं आणि त्यांनी पोलीस स्टेशनला ने लागले होते. मी म्हणलं माझ्या भावाला अंत्यविधी होऊ दे, अंत्यविधी झाल्यानंतर मी स्वतः येतो म्हणलं, आमची मम्मी पप्पा येते, तुम्हाला काय चौकशी करायची करा. तसं नाही मग मला बोटायला आता घातल्या. बोटायला आता घातल्यानंतर आता मी हे केलं, मेडिकल केलं. मेडिकलला त्यांनी मला एक्सरे काढायला सांगितलं आहे. एकाच ठिकाणी मला 10 ते 15 पट्ट वडलेला आहे, त्याचा वन आहे, हातावर पण मला मारलेला आहे.
कोणी बोटाच्या लाता घातल्या?
हा?
कोणी लाता घातल्या?
ते जमादार PSI जमादार आहे म्हणून त्यांनी मारलं. मग एक तर माझा भाऊ मेला आहे, परत मला ही करून आमचं घर बुडवायचं आहे का त्यांना, तेवढंच मला सांगा. आणि त्यांना जी कोणी खबर देतंय, प्रशासन खबरीवर चालतंय का शासकीय कामावर चालतंय, तेवढं मला न्याय द्या. आणि खबरी त्यांचा कोणा जमादारला इथं बोलवल्याशिवाय मी प्रेतला हात लावणार नाही.
तुम्हाला काय पैशाची मागणी केली का?
हा, पैसे मागणी केली.
मागणी केली आम्हाला.
पैसे मागणी केली.
आम्ही 1 लाख कुठनं आणणार?
आमचा भाऊ एक मेला आहे.
माझ्या मुलाचे कपडे फाडले त्यांनी.
कपडे फाडले
ऐका, मागणी कोणी केली? मागणी कोणी केली?
जमादार PSI.
जमादार PS साहेबांनी. आम्ही गरिबांनी कुठलं लाख रुपये आणायचं? आम्ही रोज रोजगारला जातोय, त्यात माझं मूल मेलंय. एक मूल गमावलंय, दुसरं बी मूल गमवू का पैशासाठी? तुम्ही मला न्याय द्या.
का आमचं घर बुडवायचा विचार आहे जमादार साहेबाचा, तेवढं आम्हाला सांगा.
आम्हाला दुसरं काही कळत नाही.
तिघे सगळेजण इथं आत्महत्या करून मरतो.
नाहीतर आम्हाला बी पट्ट्यानं मारा, आम्हाला इथं ठेवा.
डोसक्यात ताप सगळेजण मरतो आम्ही.
तुम्ही कोण? मला
नांगोळे येथील सौरभ संजय वाले या तरुणाने काल गुरुवारी आत्महत्या केल्याचा प्रकार घडला होता. त्यानंतर पोलिसांकडून मृत सौरभ याचा भाऊ आश्ले संजय वाले याला मारहाण केलेल्या मारहाणीनंतर हा सर्व प्रकार घडलेला आहे. दरम्यान कवठे महांकाळ पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांकडून संबंधित प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्याचं आश्वासन देण्यात आल्याने तणाव निवळला.
कारवाई आपण त्याच्यावर करून घेऊ. आणि जी कसं असतं डिपार्टमेंटल कारवाई म्हणजे आता लगेच झाली पाहिजे ही असं नसतं ना, त्याचा रिपोर्ट पाठवू आणि त्या पद्धतीने त्याच्यावर जी कारवाई डिपार्टमेंटल कारवाई ते आपण त्याच्यावर कारवाई करू.
किती दिवसात कारवाई होईल?
अरे एका दिवसात करू ना.
हा ठीक आहे.
मग
उद्या.
साहेब, थांबा. ओ साहेब, लेखी पत्र द्या पहिलं.
अहो, सगळ्यावर करू म्हटलं ना आपण. जी काय चुकीची आहे ती सगळ्यावर आपण कारवाई करू.
लेखी पत्र द्या साहेब.
ते PM करण्यासाठी प्रेताचे जवळजवळ 2-3 तास लागले आणि PSI जमादार 2-3 वेळा आले आणि ते वारंवार संशय घेणे, काय त्याच्यात कसं करायचं आहे, काय करायचं अशी चौकशी करत होते. त्यानंतर त्यांनी PI Jyotiram Patil साहेबांना बोलवून घेतले. ज्योतिराम पाटील साहेबांनी त्यांच्या नातेवाईकांना विचारपूस केली आणि त्यांनी सांगितले की बाबा PM करून मृतदेह ताब्यात द्या. तदनंतर PM झाल्यानंतर PSI जमादार यांचा एक मध्यस्थ कवठेमहांकाळ शहरातील, त्याचं नाव मला माहीत नाही, ते त्याच्यामार्फत त्या प्रेताच्या भावाला बोलवलं आणि एका खोलीत पोलिसांच्या साक्षीनं त्या प्रेताच्या भावाला पट्टा काढून आणि लाथाबुक्यानं मारहाण केली. मी माजी उपसभापती दादासाहेब कोळेकर आहे साहेब, मी त्यांना प्रेताला तुम्हाला चौकशीसाठी पुन्हा ताब्यात देतो, तुम्ही मारहाण करू नका आणि दवाखान्यात का मारहाण करायला आलाय असं त्यांना विचारलं. तर ह्यो आमचा तपासाचा भाग आहे, तुम्ही शासकीय कामात अडथळा करू नका, आमचं काम करू द्या. आणि त्याला मारहाण केली, त्याचा शर्ट फाडला, त्याला लाथा घातल्या आणि परत दरवाजा लावून घेतला. तर आमची पुन्हा त्या प्रेताच्या भावाला अश्लेषवालेला त्यांनी पोलीस गाडीत नेलं आणि बसवलं आणि मी पोलीस स्टेशनला तपासाला घेऊन जाणार आहे असं सांगितलं. तर आमची मागणी आहे की त्यांनी पैशाची मागणी केली, त्या प्रेताच्या भावाला मारहाण केली PSI जमादार यांनी.
नेमकी तुमची मागणी काय आहे? कोणी पैशाची मागणी केली?
आणि दुसरी गोष्ट, त्यांची मेडिकल पण व्हावं, त्यांनी म्हणजे कुठल्या स्थितीत आहेत ते पण तपासणी व्हावी आणि त्यांच्यावर मारहाणाचं म्हणजे FIR दाखल व्हायला पाहिजे, त्यांच्यावर पैसे मागितले त्याचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि त्यांचं निलंबन झाल्याशिवाय आमच्या गावातलं हे प्रेत आम्ही उचलणार नाही.
एकंदरीत.